आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय पक्षांकडून स्वबळाची चाचपणी. येत्या निवडणुकांमध्ये Mahayuti आणि महाविकास आघाडी टिकणार की तुटणार, सवाल उपस्थित. शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या कल्याण डोंबिवलीत भाजपची ताकद वाढली. ठाकरेंचे माजी नगरसेवक दीपेश म्हात्रेंचा भाजपात प्रवेश. ठाकरेंना धक्का देत शिंदेंनाही शह दिल्याची चर्चा. काहीही चुकीचं केलं नाही, पुढेही चुकीचं करणार नाही, मुंढवा जमीन प्रकरणावर अजित पवारांचं स्पष्टीकरण. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, कारवाई झालीच पाहिजे. Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणी रोहित पवारांची भूमिका, सुप्रिया सुळे भावनिक होऊन बोलल्याची प्रतिक्रिया. जमीन घोटाळा उघड झाल्यापासून शीतल तेजवानी बेपत्ता. तेजवानी देशाबाहेर गेली का, इमिग्रेशन विभागाकडून तपास. Uddhav Thackeray ंच्या मातोश्री निवासस्थानी ड्रोनच्या घिरट्या, मातोश्रीवर नजर ठेवण्याचा प्रयत्न, विरोधकांचा आरोप. तर पॉट टॅक्सीसाठी MMRD कडून सर्वेक्षण, ड्रोनचा वापर, मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी अशी अवलाद ती सत्तेशिवाय राहू शकत नाही, शिवसेना नेते तानाजी सावंतांची आगपाखड. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकच, त्यांना हिंदुत्व मान्य आहे का, सावंतांची विचारणा. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विलेपार्लेत संघाची महत्त्वाची बैठक. मुंबईतील महत्त्वाचे भाजप नेते राहणार उपस्थित. निवडणुकांची रणनीती.